नाशिकमध्ये पतंग काढायला गेलेल्या मुलाचा विजेच्या झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिकमध्ये मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला एक दुःखद घटना घडली आहे. पतंग उडविताना विजेच्या तारांचा झटका लागून पंधरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता नाशकात खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. विजेच्या तारांवरील अडकलेली पतंग काढायला गेलेल्या चिमुकल्यावर काळाने घात केला. भाग्येश विजय वाघ असं मयत मुलाचं नाव आहे. समोर आलेल्या या घटनेनंतर पालकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील रविवारी दुपारी साडेतीन वाजता काही मुलं पतंग उडवत होती. मुलांचा खेळ रंगात आला होता. त्याचवेळी भाग्येशची पतंग अडकली. अडकलेली पतंग काढण्यासाठी आलेल्या भाग्येशची धडपड सुरू झाली. त्यावेळी त्याने अडकलेली पतंग काढण्यासाठी एका स्टीलच्या रॉडचा आधार घेतला. मात्र विजेचा धक्का लागला अन भाग्येशला जोराचा झटका बसला. शेजारपाजाऱ्यांनी तातडीने मदत पोहोचवली अन उपचारासाठी त्याला एका खासगी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर त्याच्या वडिलांनी त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयात पोहोचवल्यावर त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. भाग्येश हा इयत्ता दहावीत शिकत होता. त्याच्या मागे आई, वडील आणि भाऊ असं कुटुंब आहे.